देशमुख यांना इतकी सिक्युरिटी होती, ते गृहमंत्री होते, त्यांनी बोलवल्याशिवाय मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यांनी.
त्यांनी बोलवल्याशिवाय वगैरे या गोष्टी आता बघा की आता तुम्ही काय पत्ते पिसायचे ते पिसा. अनिल देशमुख यांच्या बोलण्यात तथ्य आहे आणि अनेक वर्षापासून मला माहिती आहे. त्यांच्यावर जी कारवाई सुरू झाली तेव्हापासून त्यांचा माझा संवाद होता. काही काळ तुरुंगात ते माझ्याशी बोललेले आहेत या विषयावरती, हेच हाच विषय. आणि त्यांच्या सांगण्यात, बोलण्यात आणि माहिती देण्यामध्ये एक कन्सिस्टन्सी आहे आणि हा या अनुभवातून मी सुद्धा गेलेलो आहे. देशमुख कशाला, मी सुद्धा गेलेलो आहे. प्रफुल्ल पटेल यांच्यावर ईडीची कारवाई झाली, त्यांची दीडशे कोटीची प्रॉपर्टी जप्त झाली, दाऊशी संबंध आहे म्हणून, आणि भाजपमध्ये प्रवेश करतात दीडशे कोटीची प्रॉपर्टी पवित्र झाली आणि त्यांना परत मिळाली. हो, अशोकराव चव्हाण आमचे मित्र आहेत, बिचारे घाबरले. आदर्श घोटाळ्यात त्यांचं नाव येतं, व्हाईट पेपरमध्ये नाव येतं निवडणुकीपूर्वी, आणि पक्ष बदलताच आदर्श घोटाळा स्वच्छ होतो. अशा अनेकांच्या बाबतीत ज्यांच्यावर तुम्ही ईडीची कारवाई केली त्या भावना गवळी आता विधान परिषद विधान परिषदेत आल्या आल्या ना. त्याच्यामुळे अनिल देशमुख सांगतायत ते शंभर टक्के सत्य आहे.